आम्हाला हक्क जर भेटावा.
आम्ही गाड्या काढू देणार नाहीये.
जर आम्हाला झालं नाही तर आम्ही इथं आत्महत्या करणार.
आम्ही काय चोरी करून खायला चोरी करून खायला आम्ही.
कारवाईला विरोध नाही. आमचं पुनर्वसन करा.
आम्ही खाणार काय सांगा की मॅडम, आम्ही काय करणार?
मिरज शहरामध्ये शुक्रवारी सकाळपासून महापालिकेच्या अतिक्रमणाविरोधी कारवाईला सुरुवात झाली. महापालिकेच्या पथकाने शहरातील विविध भागातील अतिक्रमण हटवण्यासाठी बुलडोझर मोहीम राबवली. या कारवाई दरम्यान काही अतिक्रमणधारकांनी तीव्र विरोध केला. इतकंच नव्हे तर काहींनी पेट्रोल ओतून आत्मदहनाचा प्रयत्न करून प्रशासनाला रोखण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी तातडीने हस्तक्षेप करून परिस्थिती नियंत्रणात आणली. महापालिकेच्या कारवाईमुळे परिसरात तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले. नागरिकांची मोठी गर्दी जमली होती. काहींनी प्रशासनाच्या कारवाईला पाठिंबा दिला तर काहींनी विरोधकांच्या बाजूने आवाज उठवला. महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी स्पष्ट केले की अतिक्रमण हटवणे ही कायदेशीर व आवश्यक प्रक्रिया आहे आणि विरोध असूनही ही मोहीम सुरू राहील. या कारवाईमुळे मिरजेत अतिक्रमणाविरोधी मोहिमेला अधिक गांभीर्य प्राप्त झालं असून पुढील चौकशीची दिशा ठरवली जाणार आहे.
नमस्कार. आज मिरज ठिकाणी आम्ही अतिक्रमण हटाव मोहीम घेतलेली आहे आणि या ठिकाणी जे काही अनधिकृत लोक बसत होते फुटपाथवर किंवा अनधिकृत बांधकाम झाला होता त्याला आजपासून रिमूव्ह करण्याची कारवाई आम्ही सुरू केलं आहे. इथून पुढे पूर्ण महानगरपालिका क्षेत्रात असंच मोहीम चालू राहील, दर दिवस चालू राहील आणि सर्वांना विनंती आहे की जे काही आपलं बांधकाम असेल, जे काही आपला धंदा असेल ते महानगरपालिका आणि शासनाच्या नियमानुसार करावे, शहराच्या विद्रुपीकरण थांबवावे आणि ट्रॅफिक आणि पोलीस प्रशासनाला सहयोग करावे. धन्यवाद. धोरण संदर्भात फेरीवाला समितीची 3-4 बैठक घेऊन आम्ही सर्वांची सहमती घेऊन फेरीवाला झोन घोषित केलं होतं. त्या ठिकाणी ते जाऊन व्यवसाय वगैरे करू शकतात. काही ठिकाणी त्यांची अजून मागणी आहे की अजून क्षेत्र डिक्लेअर करा, त्याची पण डिक्लेअर केली जाईल विधित शासनाचे नियम फॉलो करून.
काही लोक
सांगितलंय की असा जर कोणी करायचा प्रयत्न करत असेल तर त्यांना डिटेन करून त्याच्यावर नियमानुसार कारवाई करावी.
सांगली मिरज कुपवाड महापालिका आयुक्ताच्या आदेशाने या ठिकाणी विक्रेत्यांच्यावर कारवाई करण्यासाठी आज महापालिका उपायुक्त आले होत्या. पण गेले 20 वर्ष झालं राष्ट्रीय फेरीवाला धोरणची अंमलबजावणी करा म्हणून सुप्रीम कोर्टाने आदेश दिलेला आहे. त्यामध्ये गाईडलाईन्स दिलेले आहेत की या विक्रेत्यांना लायसन द्या, त्यांना संरक्षण करा. आपण संरक्षण न करता यांनी डायरेक्ट येऊन कारवाई करण्यासाठी या विक्रेत्यांच्यावर कारवाई केला. यांचं पुनर्वसन गेल्या ठिकाणी ते अग्निशामकच्या समोर यांचं विक्रेत्यांचं दुकाने होती, त्यांचं पुनर्वसन म्हणून त्यांनीच महापालिकेने केलेलं आहे. आणि आज अचानक कोणतीही पूर्वसूचना न देता मनमानी कारभार म्हणून या ठिकाणी विक्रेत्यांच्यावर कारवाई करण्यासाठी आलेला आहे. जर असं झालं तर आम्ही हे सर्व विक्रेते आत्मदहन केल्याशिवाय पर्याय नाही. आम्हाला आमचा रोजगाराचा प्रश्न आहे. त्या आयुक्त साहेबांनी समंजसपणाने बसून आमच्या मार्गदर्शनाखाली तडजोड करावी.
चांगल्या ठिकाणी.
काही झाल्यास आम्ही आत्मदहन केल्याचा आम्हाला पर्याय नाही. आम्हाला आमच्या उपासमार होणार आणि प्रत्येकदा हे असं चाललं तर कसं होणार?
दुकानं बंद असल्यावर चालणार कसं?
उदरनिर्वाह चालणार कसं?